मित्र हो, हे आहे महेश्वर. इथे आहे अहिल्यादेवी होळकर यांचा एक मोठा किल्ला व महेश्वर येथे श्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं समाधीस्थळही आहे, दहनस्थळही आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Sachin Kapure. आज आपण आलेलो आहे अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर ज्या शिवलिंगावर त्यांनी जीर्णोद्धार करून मंदिरांची पुनर्बांधणी केली, अशा अहिल्यादेवी होळकरांचं, खंडेरावांचं आणि त्यांचे समाधीस्थळ इथे आहे, ते आपण बघूया. चला या. हे बघा, हे भव्य असं हे अहिल्यादेवीचं इथे ज्योत प्रज्वलित ठेवलेली आहे, ती तेव्हापासून इथे ज्योत आहे. हे खंडेरावचं, हे त्यांचं समाधीस्थळ आहे.
अहिल्यादेवी होळकरांचा जन्म 31 मे 1725 साली झाला. राणी अहिल्याबाई या हिंदू मंदिरांच्या महान प्रवर्तक आणि निर्मात्या होत्या. त्यांनी भारतभर शेकडो मंदिरे आणि धर्मशाळा बांधल्या. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी गावात त्यांचा जन्म झाला. एक अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण व कार्यक्षम कार्यकर्ते म्हणून अहिल्याबाई होळकर हे नाव मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले. किल्ले महेश्वर येथे अहिल्यादेवींचे दहनस्थळ व समाधीस्थळ किल्ले महेश्वर, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश येथे आहे. त्यांचा 13 ऑगस्ट 1795 रोजी मृत्यू झाला होता. आता आपण आलेलो आहोत इंदोर शहरामध्ये आणि इंदोर शहरात आपण हे बघत आहोत होळकर यांच्या घराण्यांची छत्री. येथे सर्व त्यांच्या घराण्यातील लोकांची छत्री बांधलेली आहे. श्री अहिल्यादेवी होळकरांनीच या छत्र्यांचे इथे स्मृतिप्रित्यर्थ बांधकाम केलेले आहे.
आज आपण आलेलो आहे इंदोर शहरामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या समाधीस्थळी. हे समाधीस्थळ इतकं महान आहे की इथे आल्यानंतर 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन होतं असं सर्वजण म्हणतात. मल्हारराव होळकरची समाधी बाजूला आहे. खंडेराव होळकर जे ज्यांचे पती होते त्यांची समाधी इथे आहे आणि इथे अखंड ज्योत तेवत राहते. <clears throat> जेव्हापासून ही समाधी आहे तेव्हापासून इथे एक ज्योत जी आहे ती पेटत ठेवलेली आहे. त्याचा तेलाचा खर्च गव्हर्नमेंट करत आहे, ट्रस्ट करत आहे. असं हे अहिल्यादेवी होळकरांचं पुण्य असं स्मारक आहे. इथे त्यांनी खूप मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आहे. महाराष्ट्रामध्येही त्यांनी खूप मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आहे.
12 ज्योतिर्लिंगों का
हे माझ्यासोबत सचिन आहेत, आमचे गाईड. तेही सचिन आणि मीही सचिन आहे.
अपनी महेश्वर में जल रही है और 12वीं ज्योत यहाँ पे जल रही है.
12 ज्योती जळत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि या मंदिरातही जिवंत ज्योत जळत आहे. जसं काही महाराष्ट्रातही त्यांनी जे मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आहे, महादेवांचे सर्वच मंदिरांचं ते काम करत होत्या, तर इथे ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन होतं असं यांचं मत आहे. क्या सचिन भाई बोलो. हे समाधीस्थळ जे आहे हे मालोराव होळकरचं आहे, म्हणजे अहिल्यादेवी यांचे पुत्र. अहिल्यादेवीने स्वतः न्याय करता करता त्यांच्या मुलाला हत्तीच्या पायाखाली दिलं होतं. त्यांचं म्हणणं होतं न्याय हा सर्वांसाठी सारखाच आहे. न्याय करता करता मुलांकडून जरी चूक झाली तरी त्यांनी तोच दंड त्याला दिला. हे श्रीमंत मालेराव होळकर, जन्म 1745, निधन 17 मार्च 1767.
जानवर ने जानवर को न्याय दिलवाया.
इंदूरमधील छत्रीबाग हे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे ठिकाण आहे, जे होळकर राजघराण्याशी जवळून जोडलेले आहे. होळकर शासक आणि इतर उल्लेखनीय व्यक्तींच्या स्मृतींना श्रद्धांजली म्हणून या उद्यानाची स्थापना दफनभूमी म्हणून करण्यात आली आहे. त्यात असंख्य छत्री किंवा स्मारके आहेत, जी ऐतिहासिक महत्त्वाच्या व्यक्तींचे स्मारक म्हणून काम करतात. ही स्मारके मराठा शैलीतील स्थापत्यकलेची उत्तम उदाहरणे आहेत, ज्यात गुंबद आहे, तशीही रचना आहे आणि शंकूच्या आकाराचे पिरॅमिड आणि गुंतागुंतीचे कोरीव बाह्य भाग आहेत, ज्यामुळे ही साईट इंदूरमध्ये भेट देण्याची शीर्ष ठिकाणांपैकी एक ठरते व येथे भेट द्यावी असं एक सुंदर ठिकाण हे आहे. इंदूरमधील हे सर्वात मोठे आणि सर्वात सुशोभित असे स्मारक आहे. होळकर घराण्याचे संस्थापक मल्हारराव होळकर प्रथम यांचे स्मारक इथे आहे. बागेतील आणखी एक प्रमुख छत्री राणी अहिल्याबाई यांना समर्पित आहे, जी बोलिया सरकारच्या छत्रीच्या बाजूला आहे. ही स्मारके सरस्वती नदीच्या काठावर उभारलेली आहेत. विशेषतः पावसाळ्यात छत्रीबाग इंदूरला भेट देण्याचा एक उत्तम काळ आहे.
ये वो है.
छत्रीबागातील छत्र्या या मुख्यतः दोन स्वरूपात मांडलेल्या आहेत. प्रथम परकोट यामध्ये मल्हारराव, खंडेराव, अहिल्याबाई यांच्या तीन छत्र्या आहेत. त्यांचे पुत्र मालेराव यांचीही छत्री इथे बनवलेली आहे व दुसऱ्या परकोटामध्ये तुकोजीराव प्रथम, मल्हारराव द्वितीय व ताईसाहेब यांच्या तीन छत्र्या बाजूला आहेत.
त्यावेळी हिंदू मुस्लिम यांचं असं काही भांडण नव्हतं. पलीकडचं जे घुमट दिसतंय ते मुघलकालीन आहे, मधलं हिंदू धर्मीय आहे आणि हे जे आहे परत मुघल आहे. त्यावेळेस भेदभाव नव्हता म्हणून असे बनवलेले आहे. हे अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक आहे. इथे त्यांची समाधी इथेच आहे. व अशा महान अशा अहिल्यादेवी होळकर ज्यांनी सर्वच महादेवांच्या व इतर मंदिरांचा जीर्णोद्धार केला, सर्वत्र ख्याती त्यांची पसरलेली आहे अशा अहिल्यादेवी होळकर. अहिल्यादेवी होळकरांनी स्वतः केली असं यांचं म्हणणं आहे. या 40 वर्षापासून इथे आहे. तुमचं नाव?
नमस्ते, पुष्पाबाई.
पुष्पाबाई. या अहिल्यादेवी होळकर आहेत स्वतः, इथे त्यांची मूर्ती आहे. व हे खंडेराव हे मधले खंडेराव आहे.
जी,
नहीं, ये शिव जी का अन्य कुल देवता, मतलब मराठी में जो कुल देवता रहते हैं, उनने ऐसा रूप ले रखा है।
हाँ,
एक तरफ सती माता है, एक तरफ पार्वती माता है।
ओके. ही ज्योत जे आपण बघत आहात ही अखंड ज्योत आहे. अहिल्यादेवी होळकरांपासून ही ज्योत तेवत ठेवलेली आहे.
याच्या तेलाचा व इतर खर्च गव्हर्नमेंट देते असं आम्हाला या मॅडमनी सांगितलं आहे.
ये जैसे पहली पत्नी अहिल्याबाई है खंडेराव की, और ये भी इन्हीं की रानी आई है अहिल्याबाई के बाद की, मतलब इन्हें जो राजा महाराजा उलांगना नहीं है।
तो नहीं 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 नहीं,
हाँ, ये
या छत्रीबागचा ज्या परकोटाची जी भिंतीची साईज आहे ती जवळपास 14 फूट आहे आणि हिची उंची जी आहे ते 12 ते 15 फूट उंच आहे.
उनके पति का
उत्तर द्वार याचा आहे.
हे जे समाधीस्थळ आपण बघत आहोत हे मल्हाररावजी जो होळकर आहेत त्यांचे आहेत. हे मल्हाररावजी होळकर द्वितीय यांची समाधी आहे. तर असे हे सुंदर असं समाधीस्थळ आहे इंदोर येथे अहिल्यादेवी होळकर यांचं. त्यांच्या पुत्रांचं समाधीस्थळ आहे. तर हे बघून आम्ही खरंच धन्य झालो. धन्यवाद.